स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाची यूट्यूब चॅनलमध्ये Trending AjayCreation. तर मित्रांनो आजचा तुम्ही प्रिव्ह्यू पाहिला जबरदस्त सैराटवरती सॉन्गवरती बनवलं आहे. अजूनही कोणीही ही रील्स आहे ती बनवलं नाही, तर आपण आहे ते बनवलेलं आहे, या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे. ओके, तर यात व्हिडिओ एडिट करण्यासाठी ॲप्लिकेशन करायला लागणार तुम्हाला कॅपकट प्रो ॲप्लिकेशन आणि एक आहे ते आपलं alight motion. ओके, ते दोन्ही आपल्या मित्रांनो टेलिग्रामवरती पिनड मशीनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं. आधी तुमच्या मोबाईलवरती टेलिग्राम ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला दोन्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आणि सुपर पेन देखील मी दिलेलं आहे, याच्यावरती मी व्हिडिओ अपलोड केला आहे टेलिग्राम चॅनलवरती, तिथं बघून घ्या. ओके, तर काय करायचं, जस्ट ओपन करून घ्यायचं कॅपकट प्रो ॲप्लिकेशन. ओपन केल्यानंतर अशाप्रकारे तुम्हाला न्यू प्रेसरवरती क्लिक करून घ्यायचं. आणि तुम्हाला मित्रांनो हे जे सैराटचे आपण एक 4-5 पार्ट किंवा बनवलेले आहेत ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन किंवा आय बटनवरती देखील देईन. आणि व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. ओके, आणि बघू शकता इथं काय करायचं, तुम्हाला मी मटेरियलचा फोल्डर माझा आहे तो ओपन करून घ्यायचा, अशा पण राहील. आणि आजचा मटेरियलचा पासवर्ड आहे तुम्हाला काढता येते, तर त्याच्यावरती डिटेलमध्ये हा व्हिडिओ बघा, त्यावर तुम्ही बनवलेला आहे पूर्णपणे व्हिडिओ बघून घ्यायचा, मग हा व्हिडिओ बघून घ्या. आणि काय जर प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्राममध्ये कमेंट पर्सनली मेसेज करून विचारू शकता. हा इंस्टाग्रामची आपली ID आहे, इथे जाऊन फॉलो करा. ओके, तर जो बीटमार्कचा व्हिडिओ दिला असेल तो इथं सेट करून घ्यायचा आहे. सेट केल्यानंतर तुम्हाला थोडं बॅक येईल, तर थोडं मी साऊंड कमी करतो आणि एंडपर्यंत बघा, कारण का तुम्हाला बीट देता येते म्हणून तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. एंडपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला समजून जाईल. तुम्हाला व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला एक्सपोर्ट ऑडिओ इथं तुम्हाला भेटेल, बघू शकता. एक्सपोर्ट ऑडिओवरती भेटल्यानंतर काय करायचं आहे, हे तुम्हाला इथं बघू शकता असा इंटरफेस दिसून जाईल. दिसल्यानंतर इथं या सॉन्गवरती क्लिक करून घ्यायचं, दो अशा प्रकारे ते बीट नावाच्या एक ऑप्शन भेटेल, हे ऑप्शन बघू शकता, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर जसं इथे बघू शकता मी बीट वगैरे तुम्हाला आकडे लावून दिले आहेत, जे जसे पळणार आहेत तसे तुम्ही बीट द्यायचं. आता बघू शकता एक पहिले आपण दिलेलं आहे, थोडं काय अडचण नाही, इथं बघू शकता हे 2 सेकंदावरती दिलेलं आहे. परत तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला 3 सेकंदावर द्यायचे. परत तुम्हाला एक 11च बीट आहेत, तुम्ही 11 बीट द्यायचे आहेत पटापट. तर बघू शकता तुम्ही कशा परत देत आहे. ओके, तर चॅनलवरती पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका. ओके, आणि तुमच्या मराठी माणसाला सपोर्ट द्यायचे तुम्ही. ओके, तर बघू शकता 6 बीट झालेले आपले, 7 झालेले आहेत. ओके, तर आता आपण 8वी बीट पण देऊया. ओके, इथं बघू शकता इथं दिलेलं आहे, नवी पण बीट दिलेलं आहे. परत ना एक 10 पण बीट आपण लागल्यास देऊया. ओके, तर बघू शकता 10 बीट झालेलं आहे, आणखीन एक बीट राहिलेलं आहे.
तर इथं आपण 11वा बीटला आलेलो आहे. ओके, दिल्यानंतर इथं बॅग निघून यायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, इथे यायचं आहे, बघू शकता इथं तुम्हाला इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यात तुम्हाला मटेरियलच्या फोल्डरमध्ये काय करायचं आहे, मटेरियलच्या फोल्डरवरती आल्यानंतर जे तुम्हाला फोटो वगैरे प्रोव्हाइड केला असणार आहे ते तुम्ही फोटो यूज करू शकता. ओके, तर मी इथं फोटो वगैरे सेट करून घेतो. तर बघू शकता मी फोटोवर ॲड करून घेतला आणि बाहेरचा थोडा आवाज आला समजून घ्या. ओके, कारण का मी घरी व्हिडिओ रेकॉर्ड करतो आहे, तुम्हाला माहीत असेल. ओके, तर मी इथं फोटो सेट करून घेतो जे मला हवं आहे ते. आणि इमेजेस काही वेळेस मागे पुढे होतील. एक नंबरचा व्हिडिओ डिलीट करून टाकायचा. डिलीट केल्यानंतर हा एक नंबरचा इथं वाढवून घ्यायचा आहे. इथे बीटनुसार तुम्हाला काही ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर इथं पहिला फोटो फक्त झूम करायचा आहे. इथं सर्व फोटो झूम करायचे आहेत पटापट पटापट. ओके, तर सर्वात आधी आपण बीटनुसार फोटो ॲड करून घेऊया. जे बीट असणार आहे त्या बीटने इथं आपण थोडं आणखीन झूम करूया, कट मारे. तर पटापट बघू शकता मी इथं हे जेवढे पटापट आहेत ते झूम करून जे बीट ओव्हर असेल ते बीट ओव्हर सेट करून घेतो मी, तुम्ही देखील करून घ्या. जसं काय बघू शकता इमेज वगैरे ॲड केलेलं आहे आपण. इमेज वगैरे ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, पहिले ही हा पहिला फोटो सोडा, दुसऱ्या फोटोवरती यायचं तुम्हाला. दुसऱ्या फोटोवरती आल्यानंतर जी ऑपासिटी कमी करून टाकायची आपण. सर्वात आधी इथं कलर ॲडजस्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला सॅच्युरेशन इफेक्ट मायनस करून टाकायचं आहे. मायनस केल्यानंतर तसंच तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला ऑपासिटी नावाचे ऑप्शन भेटेल. इथे तुम्हाला 25 ते 20% ठेवायचे, फक्त एक 3 ते 4 फोटो. ओके, 4 फोटोज आहेत, फक्त 4 फोटोला ऑपासिटी कमी करा आणि इथे तुम्हाला मायनस करून घ्यायचं आहे. ओके, तुम्हाला प्रिव्ह्यू पूर्ण तुम्हाला बघितलं असेल तर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करायला काय अडचण येणार नाही. ओके, तर बघू शकता मी पटापट इथे करून घेतो. तर बघू शकता आपल्याला एकच इमेज राहिलेलं आहे. मी पटापट इमेज ॲड करून घेतो. आणि भावांनो सपोर्ट करा व्हिडिओला, कारण का सोपं तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करत नाही. ओके, तर इथे मी 4-5 इमेजला ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, इथं मला दुसऱ्या फोटोवरती आल्यानंतर काय करायचं आहे, इथं मला ॲड ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि जो आता आपण 1 नंबरला इमेज ॲड केला तोच तुम्हाला सेम ॲड करून घ्यायचा आहे. तर जो मी आहे हा नाही, हा ॲड केलेला आहे. ओके, म्हणजे 2 नंबरचा फोटो जर आहे तुम्ही 1 नंबरचा काय सोडायचा त्याला काही करायचं नाही. 2 नंबरचा फोटो घेतल्यानंतर तुम्हाला क्रॉपिंगवरती यायचं आहे. इथं क्रॉपिंगवरती आल्यानंतर 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमच्या जसं फोटो इथं क्रॉप करून घ्यायचे, थोडं छोटं करून घ्यायचं आहे आणि ते बीटनुसार सेट करून घ्यायचं आहे. ओके, हे पुढचा फोटो देखील मी हा आहे. ओके, तर मी आता हा क्रॉप करतो सर्वात आधी.
ओके, प्रॉपर तुम्ही क्रॉप करून घ्यायचं, बीटनुसार ठेवलेलं आहे मी इथं. ओके, आणि वरचा इमेज आहे तो तुम्ही इथं असं मोठं वगैरे करू शकता. ओके, तर पटापट मी लास्टपर्यंत करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता मी ॲड केल्यानंतर माझा इफेक्टचा जो प्रोजेक्ट असणार तो ओपन करून घेतलेला आहे आणि तुम्हाला VPN देखील कनेक्ट करून घ्यायचा आहे. मी VPN connect करून घेतलेला आहे ऑलरेडी आत्ता. तर कनेक्ट करता येत असेल तर टेलिग्रामवरती त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बघू शकता. ओके, कारण काय बघू शकता तुम्ही काय करायचं, इफेक्ट अप्लाय करायचं सर्वात एक नंबरच्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं, इमच्या ऑप्शनमध्ये थांबायचं आहे. आता जसं मी त्या स्क्रीनवरती तुम्हाला इफेक्टचे नावे दाखवले, तुम्हाला इथं झूम फेदर जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा. 4 पॉईंट तुम्हाला इथं वाढवून घ्यायचे पॉईंट. परत तुम्हाला इथं याच्यात यायचं आहे, ओपनिंगमध्ये इथं यायचं आहे, तो जे इफेक्ट आहे तो इथं ॲड करून घ्यायचा, मागं जाईल. ओके, रिव्हर्समध्ये जाईल. ओके, तो जे इफेक्ट आपण ॲड करायचा आहे. आता इथे सिम्पल बघू शकता का खालच्या इथं तुम्हाला यायचं आहे, खाली इथं त्या ॲडवरती क्लिक करून घ्यायचं आहे, खालच्या याच्यावरती यायचं आहे, ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. कॉम्बोवरती क्लिक केलं तर जसं काय बघू शकतो कॉम्बोवरती आपण क्लिक केलं, थोडं वेळ घेऊया. ओके, जसं काय आपण आलेलं आहे बघू शकता तुम्हाला तिथं 3D card 2 effect add करून घ्यायचं आहे मित्रांनो. ओके, 3D card 2 add केल्यानंतर पुन्हा इथं अशा प्रकारे क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा तुम्हाला यायचं इथं बघू शकता, इथं तुम्हाला नंतर पुन्हा 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक केल्यानंतर 3D card कुठलं लावायचं आहे बघू शकता, 3D card 5 add करून घ्यायचं आहे. ओकेवर टच करा. पुन्हा एकदा तुम्हाला इथं तुम्हाला 3D card 4 add करून घ्यायचं आहे. 4 ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला इथं हा फोटोला 3D card, एक मिनिट, 3D card 3 add करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे यायचं आहे, पुढच्या फोटोवरती इथे यायचं. आता इथे ॲनिमेशन फक्त आहेत, फक्त दुसरं काही नाही. जो तुम्हाला मी ते स्क्रीनवरती इफेक्ट दावलेला आहे ते तुम्ही इथे ॲड करून घ्या पटापट. ओके, तर म्हणजे कोणता फोटोला कोणता इफेक्ट लागेल तुम्हाला लगेच समजून जाईल. पहिला फोटो झाला हा, परत दुसऱ्या फोटोवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हा झूम नावाचा जो इकडे इफेक्ट आहे तुम्ही इथे ॲड करू शकता. ओके, तर मी ते ॲड केलेला आहे, तोच इफेक्ट आहे त्यातला तो इथे तुम्ही ॲड करून घ्यायची. डिस्ट्रॉट व्हर्टिकल पुन्हा यायचं आहे तुम्हाला हा इफेक्ट जो आहे तो स्लाइड नावाचा जो इफेक्ट असणार तो ॲड करून घ्यायचा. पुन्हा पुन्हा झूम वन इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा रिव्हर्स शिफ्ट जो इफेक्ट असणार आहे तो तुम्ही इथं स्टोक नावाचा जो इफेक्ट आहे तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर इतकं व्हिडिओ झाला नाही अजून, अजून व्हिडिओ आपला खूप आहे. ओके, तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मी ऑलरेडी आता एक्सपोर्ट केला आहे, माझा नेटवर्क चालणार माझ्या, कारण का नेटवर्क माझा काही इश्यू आहे थोडा. ओके, तुम्ही एक्सपोर्ट करून घ्या, मी ऑलरेडी एक्सपोर्ट करून घेतलेला आहे. आता तुमचं रेंज कुठं आहे तिथं तुम्ही बसायचं आहे, म्हणजे कनेक्ट होईल. ओके, alight motion ओपन करून घेतल्यानंतर ओपन करून घ्या. तर तुम्हाला बिटमार्क प्रिसेट आणि सिक्युरिटी प्रिसेट ओपन करून घ्यायचं आहे. बिटमार्क प्रिसेटला ओपन करून घ्यायचं आहे. बिटमार्क प्रिसेटला ओपन केल्यानंतर आता जो माझा हे आहे तो मटेरियलचा फोल्डर आपण ओपन केलेला आहे. आणखीन एकदा अशा प्रकारे जो व्हिडिओ आपण एक्सपोर्ट केलेला आहे तर हेच पुढे गेलेला व्हिडिओ आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर बुशला खाली घ्यायचं आहे याला, म्हणजे जे टेक्स्ट आपले वर आहेत त्याच्या खाली ॲड करून घ्यायचे. ऑलरेडी सॉन्गवर तुम्हाला इथं भेटून जातील. ओके, लावल्यानंतर इथं टेक्स्ट वगैरे लावून दिले. तुम्हाला आता काय करायचं आहे, सर्वात आधी इफेक्ट अप्लाय करण्याच्या आधी जे 2 नंबरच्या ज्यावरती यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून मटेरियलचा फोल्डर ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला जो व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार आहे हा मटेरियलच्या फोल्डरमध्ये मित्रांनो तुम्हाला एक व्हिडिओ प्रोव्हाइड केला असणार आहे, हा वाला जो तुम्ही इथं यूज करून घ्यायचा आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही काढू शकता. इथं वाढवलेलं आहे मी. इथं तुम्हाला काय करायचं, बिल्डिंग अपासमध्ये निलोड इफेक्ट द्या. निलोड इफेक्ट दिल्यामुळे एवढं झालं नाही अजून कंप्लीट आहे आपलं. तर मला इथं बरोबर यायचं आहे, हा बीटपाशी यायचं आहे बरोबर तुम्हाला. ओके, बीटपाशी बरोबर आहे. थोडं आणखीन पुढं आलं तर चालून जाईल, काही अडचण नाही. 16.6 पाशी यायचं आहे, एक रेक्टँगल घेऊन घ्यायचं आहे. थ्रीडवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला फिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करून ग्रेडियंटवरती क्लिक करून शॅडो टाईप PNG एक करून घ्यायचं आहे आपल्याला. ओके, तर आपल्या व्हिडिओवरती अशा प्रकारे एक शॅडो पेन टाकायचे आहे, म्हणजे आपले टेक्स्ट PNG वगैरे अशा प्रकारे लास्टपर्यंत उडवून घेतो आणि याला टेक्स्टच्या खाली घेतो. ओके, तर हे टेक्स्ट आहे आता आपले, त्या टेक्स्टच्या मी खाली इथे घेतलेलं आहे. आणखीन थोडं इथं आपण खाली घेऊया आणि टेक्स्ट वगैरे थोडं हलके हलके इथं खाली घ्यायचे आहेत, तर लई पण तुम्ही हे करू नका, हलके हलके मी इथं खाली घेतो पटापट. तर इथं बघू शकता. ओके, केल्यानंतर काय करायचं तुम्हाला आता याच्यावरती इफेक्ट अप्लाय करायचं आहे. त्याआधी तुम्हाला इथं बरोबर 16.3 पाशी इथं हा व्हिडिओला कट मारायचा आहे. कट मारल्यानंतर वरचा भाग इथं खाली घ्यायचा आहे, काय वरती जाईल. वरती गेल्यानंतर काय करायचं तुम्हाला आणि एक नंबरवरती यायचं आहे. पुन्हा पुन्हा एक नंबरवरती आल्यानंतर जो व्हिडिओ दिला आहे आणखीन एक तुम्हाला ते व्हिडिओ दिला असेल तो आपण जो बीट आपला आहे तिथं वाढवून अशा प्रकारे घ्यायचा आहे. ह्याला देखील तुम्हाला काय करायचं आहे तर थोडं ओके बिल्डिंग अपासिटी क्लिक करा, निलोड इफेक्ट द्यायचा आहे. ह्याला तुम्हाला काय करायचं आहे, खाली घ्यायचं आहे. खाली म्हणजे किती जे आपले टेक्स्ट आहेत त्या खाली इथं ॲड करून घ्यायचं आहे. ओके, घेतल्यानंतर काय करायचं आहे तर या व्हिडिओचा जो साऊंड असणार आहे तो कमी करा. तर इथे एक आपला विषय होणार आहे, तर तुम्ही करून घ्यायचं. पुन्हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा तो जो मी तुम्ही ॲड केलेला असणार आहे तो, किंवा मी अदरवाईज बीटमध्ये देखील व्हिडिओ दिला आहे, तुम्ही यूज करू शकता. इथे मी सॉन्ग घेतलेला आहे. घेतल्यानंतर काय करायचं, इथं आपण एवढं झाल्यानंतर काय करायचं, जो व्हिडिओ आपण कट केलेला आहे त्यावरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. सर्वात खाली यायचं आहे, जर मला चॅनल रिपेअर RGB दिसेल, स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून जे आहे ते जी करा वाय करा, म्हणजे आपला फोटो एकदम जबरदस्त दिसून जाईल. ओके, पुन्हा बॅक यायचं आहे, जो सेक इफेक्ट आपला बॅक असणार आहे तो इथं मी कॉपी केला आहे. आणि उद्याचा व्हिडिओ देखील जबरदस्त येणार, आता तयार करायला मी घेतलेलंच आहे, काय अडचण नाही. जेवढे टेक्स्ट इफेक्ट असेल ते पेस्ट करून घ्यायचं आहे आणि इथे वरती तुम्हाला इथं सर्च करून घ्यायचं आहे. इथं पहिला मी इंग्लिश करून घेतो. आल्यानंतर फेड इन फेड आउट जो इफेक्ट असणार ते सर्च करून घ्यायचं आहे. आल्यानंतर तो ओपन करून घ्यायचं, स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. हा इफेक्ट आता दोन्ही कॉपी करा आणि जेवढे आपल्या येण्यापर्यंत इमेज असेल पटापट तुम्ही इमेज पेस्ट करून घ्यायचं. तर मी लास्टपर्यंत ॲड करून घेतो, पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर संपूर्ण लास्टपर्यंत मी इफेक्ट अप्लाय करून घेतलं आहे. ते व्हिडिओ सेव्ह करण्याच्या कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचे. रेझोल्युशन 10 पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.